प्रणितीताई भालकेंनी त्या ठिकाणी आमच्यावरती टीका केली की पंधरा वर्ष यांच्याकडे पद होतं, परंतु शहराचा विकास केला नाही. मी पंधरा वर्ष आणि त्याच्या अगोदर पाच वर्ष माझी आई, अशी वीस वर्ष आमच्याकडे पद या नगरपालिकेचं होतं. परंतु आम्ही आमच्या प्रभाग न आम्ही नगरसेवक होतो त्या ठिकाणी. आम्ही आमच्या प्रभागातील सर्व सुविधा त्या ठिकाणी रस्ते असतील, गटर असतील, पाण्यासाठी जे प्रश्न होते ते सोडवलेत. त्यानंतर मी गेल्या टर्ममध्ये जिल्हा नियोजन समितीवरती जिल्ह्यातून निवडून आलो. त्यानंतर मी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास निधी आणला. परंतु काय झालं, आता निवडणूक म्हणल्यावर फक्त निवडणुकीसाठी आज आरोप करतायत प्रणितीताई, आणि जे नगराध्यक्ष मागच्या पाच वर्षात किंवा दहा वर्षात होतात आज त्यांच्यासोबत आहेत. खरं तर हा प्रश्न त्यांना विचारायला हवा होता त्यांनी, की त्यांच्यासोबत स्टेजवरती आज ते नगराध्यक्ष बसतात. आम्ही तर नगरसेवक होतो तरी आम्ही शहराचा विकास करण्यासाठी जेवढं आम्हाला जमतं तेवढा विकास केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट ते पूर्णपणे स्वतः विसरलेले आहेत की स्वर्गीय आमदार भारतनाना भालके या मतदारसंघात बारा वर्ष आमदार होते. त्यावेळी या शहराच्या विकासासंदर्भात भगीरथदादा भालके आणि प्रणितीताई भालके यांना काय सुचलं नाही का त्या बारा वर्षा काळात? आत्ताच कसा मंगळवेढा शहराच्या विकासाचा पुळका त्यांना आला, हा सुद्धा त्यांनी हा जो आता आम्हाला जो सवाल केलाय या जो विकासाबाबतीत शहराच्या, त्यावर सुद्धा त्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे.